जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राधानगर, उजनी, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन 2025 उत्साहात पार पडले. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी येथील जिल्हा परिषद शाळेत चिमुकल्या बालकलाकारांच्या कलागुणांना वाव देणारा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. सदरील कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उजनी गावचे सुपुत्र, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती योगीराज काका पाटील उपस्थित होते. शालेय शिक्षण समिती अध्यक्ष संजय आळंदे, कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री रमेश काटे सरांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व सांस्कृतिक श्री मारुती सूर्यवंशी सर व कार्यक्रम उपक्रम शिक्षिका श्रीमती छकुली मॅडम यांनी केले. श्री वडाकर सर यांनी आभार व्यक्त केले. श्रीमती महानंदा कांबळे मॅडम, श्रीमती उषा ठाकरे मॅडम, श्री संजय सिंह बायस्कर, कुमारी शगुप्ता शेख मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी पालक व विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. इंडिया स्टार न्यूज 9 मराठीसाठी बाळकृष्ण कदम.